सर्वांना नमस्कार. मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, 12 जानेवारी म्हटल्यानंतर आपल्यासमोर येते की जिजामाता यांची जयंती. या जयंतीनिमित्त आज आपण एक जबरदस्त भाषण पाहणार आहोत. आपण या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज राजमाता जिजाऊ यांची जयंती. या निमित्ताने मी तुमच्यासमोर दोन शब्द मांडत आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. राजमाता जिजाऊ यांचा जन्म महाराष्ट्र राज्यातील बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे 12 जानेवारी 1598 साली झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव तर आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. शिवबांना अगदी लहानपणापासून त्यांनी रामायण आणि महाभारतातील शौर्यकथा सांगितल्या. स्वराज्य स्थापनेचे बाळकडू छत्रपती शिवाजी महाराजांना जिजाऊ यांच्याकडून मिळाले होते. गरीब रयतेच्या सुखासाठी स्वराज्य बनवावे ही जिजाऊंची इच्छा होती. जिजाऊंना अनेक संकटांचा सामना करावा लागला. जिजाऊंनी दिलेल्या संस्कारामुळे छत्रपती शिवाजी महाराज घडले. जिजाऊ एक हुशार आणि कर्तव्यनिष्ठ स्त्री होत्या. जिजाऊंना 4 भाऊ होते. दत्ताजी, अचलोजी, रघुजी व महादूजी अशी जिजाऊंच्या भावांची नावे होती. जिजाऊ दांडपट्टा व अश्वारोहण या युद्धकलांमध्ये पारंगत होत्या. स्वराज्य स्थापनेमध्ये त्यांचे मोठे योगदान होते. जिजाऊंच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती शिवाजी महाराज युद्धकला शिकले. पती शहाजीराजे यांच्या निधनानंतर देखील जिजाऊ यांनी हार मानली नाही. त्या जिद्दीने उभ्या राहिल्या. 17 जून 1674 रोजी अशा महान राजमाता जिजाऊ यांची प्राणज्योत मावळली. राजमाता जिजाऊ यांना माझा कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. चॅनेलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन क्लिक करा, तसेच व्हिडिओला लाईक करा.